इयत्ता 6वी मराठी कविता आता उजाडेल सादर करते श्रीयुत वराडे सर, संभाजीराव शिंदे प्रशाला, इजगाव. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, खिन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार. लहरीत किरणांची कलाभूत मोहरेल. आता उजाडेल, आता उजाडेल, लर लर लारे, लर लर लारे, लर ला. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता. मृदुगळ्यात खगांच्या किलबिल पालवेल. आता उजाडेल, आता उजाडेल, लर लर लारे, लर लर लारे, लर लर ला. वारा हसेल पर्णांत मुग्ध हिरवेपणात. वारा हसेल पर्णांत मुग्ध हिरवेपणात. गहिवरल्या प्रकाशी दहिवर मिसळेल. आता उजाडेल, आता उजाडेल, लर लर लारी, लर लर लारी, लर लर ला. आनंदात पारिजात उधळील बरसात. आनंदात पारिजात उधळील बरसात. गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल. आता उजाडेल, आता उजाडेल, लर लर लारे, लर लर लारे, लर लर ला. फुलतील न कळत कळ्यांतले देवदूत. फुलतील न कळत कळ्यांतले देवदूत. निळा सोनेरी गौरव दिशातून उमलेल. आता उजाडेल, आता उजाडेल, लर लर लारे, लर लर लारे, लर लर ला.
निळे आकाश भरून दाही दिशा उजळून, निळे आकाश भरून दाही दिशा उजळून, प्रकाशाचे महादान कणा कणांत स्फुरेल. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल. लर लर ला रे, लर लर ला रे, लर लर ला. आज सारे भय सरे, उरी ज्योतिर्मय झरे. आज सारे भय सरे, उरी ज्योतिर्मय झरे. पहाटेचा आशीर्वाद प्राणांतून उगवे. आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल, आता उजाडेल. लर ला रे, लर लर ला रे, लर लर ला.